नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत आहे ना? कुठं बसलोय बघा, आपल्या शेततळ्यावर. शेततळ भरायला चालू आहे पाणी. हे आपल्या परकालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आपला डीपी अजूनच काही चालू झालं नाही. बघा पाणी कसं खळ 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 वाहतंय. हे आहे आपला नजारा. हे शेतकऱ्याचं सुख सिटीतले लोक कधीच घेऊ शकत नाही. बरोबर आहे ना? बरोबर आहे का चूक आहे? कमेंट करून सांगा. हे आहे शेतकऱ्याचं जीवन. शेतकऱ्यासारखा सुखी कोण नाही. मान्य आहे शेतकऱ्याकडे पैसा नाही, पण जे निसर्गातलं सानिध्य आणि निसर्गाचं सुख फक्त शेतकरी म्हणजे शेतकरीच घेऊ शकतो, दुसरं कोणी घेऊ शकत नाही. बघा पाणी कसं खळ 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 पडतंय तळ्यात. जवळजवळ 25% आपलं शेततळ भरायचं राहिले. उन्हाळ्यात पार मोकळं झालं, आता लागले भरायला. म्हणलं चला आज काहीतरी युट्यूबचं थोडाफार व्हिडिओ बनवूया. रोज विशेष काढायचं म्हणजे काही जोक नाही हो. रोज व्हिडिओ बनवायला टाइम मिळत नाही. आज पाण्यापाशी येऊन मोटर बंद होती, सारखी लाईट जाते, म्हणून ध्यान ठेवायला बसलोय, म्हणून एवढा वेळ आहे. आपल्याकडे एवढा वेळ काय नसतोय व्हिडिओ बनवायला. तर बघा ही आता होंडी एवढी झाली. आता जनावराला घालायला योग्य आहे का मला सांगा तेवढी कमेंट करून. किती मोठी झाली बघा आपली होंडी. उन्हाळ्यात पूर्णपणे जळलेली होती आणि आता कमीत कमी एक 6 फूट तर उंची असेल, 6 ते 7. गेल्या वर्षी जी होंडी केली ती होंडी 17 फूट उंची गेली, 17 फूट. सांगोलमधून सुट्ट बियाणं आणलं होतं, क्वालिटीचंच लागलं. 6 ते 7 चारा होतं. 2 महिने जनावर होंडी खात, नुसती होंडी. नाही तसं सांभाळायला पण लागतंय हो त्याला. एरियात आता चालू चालू आहे. ह्या वंडीला 3 डोस झाले, तेव्हा कुठं तर हातातोंडाला आले. आता टेन्शन नाही, गावात काडी आहे इकडे तिकडे, त्यामुळे जनावर कसं तर कसं तर बागल. आणि ती वर केळी आहेत आपल्या, केळी असल्यामुळं वरनेल रानलं शिल्लक नाही, त्यामुळं थोडी जनावर पण थोडी ठेवली, बाकी कमी करून टाकली. आता जोपर्यंत वरनेल रान येत नाही तोपर्यंत जनावर वाढवायची नाही. आता वाजले त्या जवळजवळ 12, 12:30. बघा आभाळ आले, ढग भरपूर आहे, त्यामुळे चेहरा माझा काळा दिसतोय. असू द्या, मी असतानाच काळा आहे. मित्र यायला लागलाय, तीच वाट बघतोय. काही नाही येतो येतोच म्हणतोय, काही नाही मला म्हणतोय जाऊ नको. अरे काय बाबा, तू काही येणार, मी तुझी कुठवर वाट बघू. चला आजच्यासाठी एवढंच आहे. Bye bye.